शीर्षक आहे उघडा मनाची दारे. आता 6 दिवसांनी आपण गतवर्षाला निरोप देणार आणि आता नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. गतवर्षात जे जे काय झालंय ते आपल्याला विसरायचंय. आनंदाचे सुटले वारे, आनंदाचे सुटले वारे, उघडा मनाची दारे, आनंदाच्या डोहामध्ये आनंदाने न्हारे. आवर घालू रागाला, आवर घालू रागाला, कवेत घेऊ लोभाला. आवर घालू रागाला, कवेत घेऊ लोभाला. उल्हासाच्या वर्षावात उत्साहाने गारे, आनंदाचे सुटले वारे, आनंदात न्हारे. दुःख वेदना दूर सारू, दुःख वेदना दूर सारू, सुखाची हिरवळ त्यावर पसरू. दुःख वेदना दूर सारू, सुखाची हिरवळ त्यावर पसरू. धरतीवर खळखळतील मोदाचे झरे, आनंदाचे सुटले वारे, उघडा मनाची दारे. विसरून जाऊ भेदभाव, विसरून जाऊ भेदभाव, मत्सराला देऊ छेद. दूर ठेवू धर्मभेद, दूर ठेवू धर्मभेद, मत्सराला देऊ छेद. चमचमतील भूमीवरती एकतेचे तारे, आनंदाचे सुटले वारे, आनंदात न्हारे. दुजाभावाला देऊ फाटा, दुजाभावाला देऊ फाटा, हेव्या दाव्याला हेवा दावाचा उपटू काटा. दुजाभावाला देऊ फाटा, हेव्या दाव्याचा उपटू काटा. गगनी विहरतील माणुसकीची स्वच्छंदी पाखरे, आनंदाचे सुटले वारे, उघडा मनाची दारे, आनंदाच्या डोहामध्ये आनंदाने न्हारे, आनंदाने न्हारे. धन्यवाद.